नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील बालिकेवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या आरोपीला तातडीने मरेपर्यंत फाशी द्यावी या मागणीसाठी आज बागलाण तालुक्यातील जायखेडा येथील ग्रामस्थांतर्फे आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील आबालवृद्धांसह बालके तसेच महिलांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवत कॅन्डल मोर्चा काढला. यावेळी झालेल्या निषेध सभेमध्ये मान्यवरांनी या घटनेचा निषेध नोंदवत आरोपीला तातडीने फाशी व्हावी अशीही मागणी केली. डोंगराळे येथील घटनेने संपूर्ण राज्यभर प्रक्षोभ उसळला असून सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. जायखेडा येथील ग्रामस्थांतर्फे आरोपीला कठोर शासन व्हावे, आरोपीचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवत आरोपीला तातडीने मरेपर्यंत फाशी द्यावी अशी मागणी केली आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कापडणीस, जायखेडा. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने चांगल्या प्रकारे तिला शिकवण देऊन भविष्यामध्ये चांगला, जोपर्यंत सबंध लोक अशा प्रकारचं धाडस दाखवत नाही तोपर्यंत या घटना वारंवार मोठ्या प्रमाणात घडत राहतील.
घटनेला न्याय आरोपीला फाशी आरोपीला आरोपीला फाशी.
सुद्धा अत्यंत कडकडीत बंद पाळून खऱ्या अर्थाने त्या यज्ञाला या ठिकाणी तिच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी आपण अशा प्रकारची कांना या बाबतीत या पुढच्या काळामध्ये अत्यंत सावध राहण्याची गरज आहे. आज आपण पाहतो, सगळेच जण म्हणतात मला वेळ नाही, मी खूप कामात आहे, आणि प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने मोठ्या पद्धतीने.
आपण जर महाराष्ट्रात पाहिलं, थोडंसं डोळसपणे पाहिलं, बातम्या वाचल्या तर खरोखर मनाला संताप येतो आणि तळपायाची आग मस्तकाला जाते अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. जसं की आता अलीकडे डॉक्टर प्रज्ञा मुंडेंचं प्रकरण असेल, पुण्यातल्या त्या बालिकेचं ती एस टी मधलं एस टी बस मधलं प्रकरण असेल, भिवंडीचं प्रकरण असेल, नाशिकचं प्रकरण असेल, धुळ्यात आता अशाच पद्धतीचं एक प्रकरण गाजतंय. आपण जर न्यूज पाहिल्यात, बातम्या पाहिल्या तर त्यामध्ये आपल्याला कळतं. आणि सर्वात चीड आणणारी, राग आणणारी, मनाला उद्विग्न करणारी कुठली जर गोष्ट झाली असेल तर ती आपल्या ह्या मालेगावातल्या
कुत्र्यांच्या कळपामध्ये सोडण्यात यावं, अन्यथा कायद्यात बदल करून फास्ट प्रमाणामध्ये त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. रयतेचा राजा असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा स्त्रीवर जर अत्याचार केला, बालिकेवर जर अत्याचार केला तर कडेलोट करायचे. अशा या भुसावळ परिवारावर हे दुःख जे आहे हे सात समुद्र पार. पवित्र या बालिकेला परमेश्वर बाबांची चांगली जागा प्राप्त हो, चांगली सद्गती लाभे सांगतो. ओम शांती, ओम शांती. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आपण ज्या कारणासाठी जमलो आहोत ते कारण अत्यंत.